हॅलो फ्रेंड, मी ज्योती, Jyoti kichanमध्ये आपणा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण एक वाटी गव्हाच्या पिठापासून पूर्ण परिवारासाठी पोटभरीचा आणि समोसा कचोरीपेक्षाही भारी अशी ही रेसिपी बनवणार आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. पण रेसिपीला सुरुवात करण्याआधी जे कोणी चॅनलवर नवीन असेल त्यांनी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे, त्यात थोडी कोथिंबीर घालायची आहे आपल्याला. आणि मी हे एक दोन चमचे तीळ घेतले आहे, त्यातील एक चमचा ह्यात घालून घ्यायचा आहे आणि थोडं चवीनुसार मीठ. आणि हे मिश्रण आता आपल्याला व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. एकदम घट्ट असं मळायचं आहे, सैलसर मळायचं नाही आहे पीठ आपल्याला. अशा प्रकारे आपलं पीठ मळून तयार झालं आहे. आता हे साईडला ठेवून देऊया आणि आपण बाकीच्या स्टफिंगचं तयार करून घेऊया. त्यासाठी मी हे तीन बटाटे घेतले आहेत. आता ह्याला मॅश करून घ्यायचं आहे, जास्तही बारीक करायचं नाही आपल्याला. अशा प्रकारे कुस्करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि ह्यातच हे मी जे सर्व खडा खडा तयार मसाले घेतले आहेत हे घालून घ्यायचं आहे. छोटा चमचा हळद घेत चटणी घेतली आहे, थोडा पावभाजी मसाला, आमचूर पावडर, मीठ, हळद, थोडीशी मिरची आणि कोथिंबीर हे सर्व घालून आपल्याला ह्यात मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्यात थोडं आपल्याला तेल देखील घालून घ्यायचं आहे आणि परत एकदा ह्याला छानपैकी मिक्स करून घेऊया. आता हे आपलं मिश्रण तयार झालं आहे. ह्यात मी दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे, थोडीशी तीळ घातली आहे, थोडी कोथिंबीर घातली आहे. आता ह्याचं आपल्याला पातळ असं बॅटर बनवायचं आहे. त्यात लागेल तसं गरजेनुसार पाणी घालून आपण ह्याचं एक पातळ बॅटर तयार करून घेऊया. अशा प्रकारे ह्याचं एक पातळ बॅटर तयार करून घेतलं आहे. आता आपण मळलेल्या पिठापासून एक पोळी लाटून घेऊया. त्याचा मी एक गोळा घेतला आहे. आता त्याला थोडं पीठ लावून घेऊन आपण ह्याची एक मस्त अशी पोळी लाटून घेऊया. आता आपली ही पोळी लाटून तयार झाली आहे. आता जे आपण मिश्रण तयार केलं आहे ते ह्यात घालून व्यवस्थित असं सर्व बाजूने पसरून घेऊया. प्रकारे ह्याला मध्ये असं पसरून घ्यायचं आहे. आता ह्या साईडची बाजू अशी ह्याला दुमडून घ्यायची आहे आणि इकडून देखील अशा प्रकारे दुमडून घ्यायचं आहे. आणि ह्या साईडची देखील बाजू आपल्याला अशी दुमडून घ्यायची आहे. म्हणजे सर्व बाजूने ह्याला असं पॅक करून घ्यायचं आहे. आणि आता ह्याच्यावर परत एकदा लाटणं फिरवून घेऊ आपण.
आता ह्याला कट करून घ्यायचं आहे आपल्याला. अशा प्रकारे ह्याला कट करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मी सर्व काप तयार करून घेतला आहेत आणि हे बॅटर देखील माझं व्यवस्थित तयार झालं आहे. गॅसवर मी तेल गरम करायला ठेवलं आहे. आता ह्या तयार केलेल्या बॅटरमध्ये आपल्याला असं हे व्यवस्थित डीप करून घ्यायचं आहे आणि हे आपण गरम करायला ठेवलेल्या तेलात सोडून घ्यायचं आहे. आता तेलात आपल्याला हे केलेलं मिश्रण डीप करून तेलात सोडून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. एकदम सर्व काही सोडायचं नाही. एक तीन ते चारच यात सोडून व्यवस्थित असं भाजून घ्यायचं, म्हणजे आपलं व्यवस्थित असा हा कुरकुरीत गव्हाचा नाश्ता बनून तयार होतो. अशा प्रकारे आपल्याला ह्याला हलक्या हाताने असं परतून भाजून घ्यायचं आहे. असं सोनेरी रंग आला की ह्याला आपण काढून घेऊया. जास्त असं डार्क करायचं नाही ह्याला आपल्याला. अशाच प्रकारे आता बाकीचे सर्व नाश्ते भाजून घेऊया. खायला खूप छान टेस्टी आणि मेन म्हणजे आपल्या गव्हाच्या पिठापासून बनवलेला घरगुती मुलांच्या आरोग्यासाठी खूप छान असा हा समोसा कचोरीपेक्षाही भारी नाश्ता बनवून तयार होतो आणि कमी तेलकट. समोसा कचोरीपेक्षाही भारी असा आपला हा गव्हाच्या पिठाचा एकदम मस्त असा कुरकुरीत नाश्ता बनवून तयार झाला आहे. आणि ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. एक वाटी गव्हाच्या पिठापासून पूर्ण परिवारासाठी पोटभरीचा हा एकदम साधा सोपा नाश्त्याची रेसिपी आहे.